किती भारी लेअर सुटलेत बघा. खाजा बघूनच तुम्हाला समजत असेल ना, एक नंबर झालाय ते. अगदी खुसखुशीत झाले आहेत, अजिबात तेलकट नाही. आता मी तुम्हाला रंगीत खाजा कसा बनवायचा ती एक पद्धत आहे वेगळी, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम रसरशीत झाले आहेत, आतपर्यंत छान असा पाक मुरलाय बघा. खायला एकदम भारी वाटतात आणि तितकेच खुसखुशीत पण. खाजा कसा खुसखुशीत पण हवा आणि रसरशीत पण हवा, असा दोन्ही असताना तरच तो खाल्ल्यासारखा वाटतो. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हाला सगळ्यांचं आपल्या या दिवाळी फराळ विशेष सिरीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खुसखुशीत खाजा बनवून दाखवणार आहे. खाजा असा पदार्थ आहे ना जो दिवाळी फराळात देखील बनवला जातो आणि त्याचबरोबर इतर कार्यक्रमात देखील प्रसाद म्हणून वाटायला बनवतात. काही वेळा बघा काही जण बाजारातून विकत आणतात, पण मी आज तुम्हाला घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा खाजा बनवून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला हा खाजा अर्धा किलोच्या प्रमाणात बनवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ पाहून ना तुम्ही नवशिके जरी असाल तरी पहिल्या प्रयत्नात तुम्ही परफेक्ट खाजा तयार कराल, इतकी साधी सोपी कृती हा व्हिडिओ सांगितलेली आहे. काहींना वाटतं की खाजा बनवायला खूप अवघड आहे, खूप वेळ लागतो, पाक कसा तयार करायचा, लेयर्स कसे पाडायचे हे काहींना माहीत नसतं ना, म्हणूनच तुमच्यासाठी खास हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. एक 2 ते 3 स्टेप्स या फॉलो केलात ना तुमचा खाजा कधीच बिघडणार नाही, एकदम छान खुसखुशीत तयार होईल. खाजा मी तुम्हाला आता का बनवून दाखवणार आहे, खाजा असा पदार्थ आहे ना जो वर्षभरात भरपूर कार्यक्रमांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जातो. म्हणजे गणपतीमध्ये म्हणा, आरतींच्या प्रसादासाठी देखील तुम्ही वाटू शकता. कारण खाजा हा पदार्थ ना कमीत कमी साहित्यात, कमी खर्चामध्ये, जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही हा घरी बनवू शकता आणि चवीला अप्रतिम लागतो, तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून तुम्ही ह्या फराळात हा खाजा नक्की बनवून पहा. खाजा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो मैदा म्हणजे ना 4 कप मैदा झाला आहे. असे मेजरिंग कप्स असतात ना, त्याने मी असा हा मैदा मोजून घेतलेला आहे. 4 कप मैदा आणि 4 कप मैद्यासाठी आपल्याला अर्धा कप तूप वापरायचं आहे, चवीनुसार मीठ आणि पाणी. हे साहित्य आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणार आहे. तुम्हाला वजनी, वाटीचं आणि कपचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. पाक बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागणार आहे. जेवढा मैदा घेतलाय तेवढीच आपल्याला साखर वापरायची आहे. केसर काड्या घेतल्या आहे, 1 चमचा वेलचीची पूड आणि अर्धा चमचा लिंबाचा रस आणि पाणी, आणि आपल्याला खाजा तळण्यासाठी तेल लागणार आहे. एवढंच साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ मळून घेऊया आणि त्यानंतर साखरेचा पाक तयार करायचा आहे. म्हणजे पाक तयार करेपर्यंत ना पीठ छान असं मुरतं. परात घेतले, परातीत आपण मैदा घेऊया. मैदा मी इथे चाळून घेतलाय, हा तुम्ही पण चाळून घ्यायचा चांगला.
ह्यामध्ये आपल्याला टाकायचं मीठ. गोडाचा पदार्थ आहे, थोडं आपल्याला मीठ टाकायचं, चव एकदम सुंदर लागते. आणि मीठ टाकायला फक्त तुम्ही विसरू नका, नाहीतर मैद्याचं जे आवरण आहे ना ते असं अळणी लागेल. मीठ व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात अर्धा कप असं तूप टाकायचंय. तुम्ही वाटीन जरी मोजलात ना, 4 वाट्या मैदा अर्धी वाटी तूप घ्यायचं. आणि हे तूप आपल्याला गरम करायचं नाही हा, असंच वापरायचंय. छान खुसखुशीत खाजा तयार होतो हा. असं थोडं थोडं आपल्याला तूप घ्यायचंय आणि असं मिक्स करत जायचं. सगळ्या मैद्याला ना व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. असं थोडं थोडं करून सगळं तूप आपल्याला खाज्यामध्ये घ्यायचंय. हे सगळं तूप मैद्याला चांगलं असं चोळून घ्यायचंय. तूप व्यवस्थित मी चोळून घेतलेलं आहे. आपलं तुपाचं मोहन एकदम परफेक्ट पडलं हे ओळखायचं कसं, हे बघा, जरा हातात असं पीठ घ्यायचं, जरा दाबून बघायचं, एकदम परफेक्ट तुपाचं प्रमाण झालेलं आहे. आता हे तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतून ना मळून घ्यायचंय. पाणी पण ना मी सुरुवातीला असं मोजून घेतलंय बघा, 1 कप पाणी घेतलंय. लागेल तसं आपल्याला थोडं थोडं असं पाणी घ्यायचंय हातावर. आणि एकदम पण ताट घट्ट नाही मळायचा आणि पातळ तर अजिबात नाही आपल्याला मळायचा आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो ना त्यापेक्षा किंचित घट्ट मळायचा. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त लागू शकता, पण आता मला इथे 1 कप आणि त्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलंय, म्हणजे 2 ते 3 चमचे वरती असं पाणी लागलंय. असं चांगला आपल्याला मैदा मळून घ्यायचा. हे बघा, असं एवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. बघा, पुन्हा एक 1 ते 2 मिनिटं चांगला असा मळून घ्यायचा. मैदा इथे मी मस्त असा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती जरा असं झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला मैदा असं मुरत ठेवायचा आहे. पहिली स्टेप आपली झालेली आहे. मीडियम घट्ट असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. आता मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. मी अर्धा किलो साखर अशी टोपात घालून ना मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट समजतं. 1 टोप साखरेसाठी आपल्याला पाऊण टोप पाणी घ्यायचं आहे. कढई ठेवली आहे, कढईत आपल्याला साखर घ्यायची आहे आणि पाऊण टोप पाणी.
आणि सुरुवातीला आपल्याला गॅस मिडियम करून साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. हा खाजा बनवण्यासाठी ना हा साखरेचा पाक व्यवस्थित तयार होणं तितकंच महत्त्वाचं आहे. खूप आपल्याला पातळ नाही करायचा आहे आणि खूप घट्ट नाही करायचा आहे. खूप घट्ट केलात ना तर खाजा जो चिकटतो, पण दुसऱ्या दिवशी ना त्याची अशी साखर तयार होते, खाजावरती अशी साखर दिसते. गॅस मिडियम करून साखर विरघळून घेतले. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे वेलची पावडर आणि केसर काड्या. रंग पण खूप सुंदर येतो आणि दिसतात पण मस्त. आणि अगदी अर्धा चमचा मी लिंबाचा रस घेतलाय. लिंबाचा रसांना साखरेचे असे नंतर कण होत नाहीत. आणि गॅस मिडियम करूनच आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे. इथे मी पाक ना चांगला असा शिजवून घेतलेला आहे. खूप घट्ट पण नाही झालाय बघा आणि पातळ पण नाही आहे, हलका त्याला घट्टपणा आलाय बघा. असा असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जरा असं बोटावरती ना घेऊन बघायचा आणि असंच चोळून बघायचा, असा घट्ट लागायला पाहिजे, पाणी नको लागायला, असा घट्ट लागायला पाहिजे हाताला, असं चिकटली पाहिजे हलकी बोटं. असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला व्यवस्थित असा पाक तयार झालेला आहे. आणि एक तुम्हाला सांगते, एखाद्या वेळेस समजा तुमचं लक्ष नसलं, गॅस चालूच राहिला आणि पाक खूपच शिजला, खूप घट्ट झाला तर काय करायचं, जेवढा घट्ट झाला ना त्या अंदाजाने थोडं आणखीन पाणी वाढवायचं आणि अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि जसा हा पाक थंड होतो ना त्याला आणखीन घट्टपणा येतो. आता आपण साठा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. जेवढा मैदा घेतला आहे ना तेवढंच आपल्याला तूप घ्यायचं आहे, 3 चमचे. मैद्यामध्ये तूप आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं ना हे फेटून घ्यायचं जरा. इथे आपला साठा बनवून तयार आहे. असं एवढा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो आपल्याला पोळीवरती, मैद्याच्या पोळीवरती असं लावता येतो. तोपर्यंत इथे बघा पीठ पण अगदी मस्त मुरलंय. हे बघा अगदी भारी मुरलंय. पुन्हा एकदा 1 मिनिटभर चांगलं असं मळून घ्यायचं. हे असे पिठाचे वगैरे पदार्थ असतात ना, म्हणजे हे पीठ वापरून बनवायचे, ते जेवढे चांगले तुम्ही मळाल ना तेवढा तो पदार्थ अगदी सुंदर होतो. आता आपल्याला ह्याचे ना गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला खाजा किती मोठा छोटा हवाय त्या अंदाजान असे गोळे तयार करायचे, म्हणजे तुम्ही किती मोठी पोळी लाटणार आहात किती छोटी त्या अंदाजान गोळे तयार करायचे. हे बघा असा एवढा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचे. असेच मी सगळे गोळे ना तयार करून घेते. त्यातलाच असा एक गोळा घ्यायचा, गोळ्याला पण थोडा मैदा लावून घ्यायचा आणि आपल्याला हा पातळ असा लाटून घ्यायचा. पातळ लाटलात ना की खाजा छान खुसखुशीत होतो.
अशी एवढी आपल्याला ही पातळ लाटून घ्यायची आहे. अशाच मी एकूण उरलेल्या 2 पोळ्या पण लाटून घेते. ही लाटलेली पोळी दुसऱ्या प्लेटमध्ये आपण काढून ठेवायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे सुकत नाही. तशाच उरलेल्या 2 पोळ्या पण लाटून घेऊया. इथे मी 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. सगळ्यात मोठी जी पोळी असेल ती अशी खाली ठेवायची आणि त्याला आपल्याला आता साटा लावून घ्यायचा आहे. असा सगळ्या बाजूला एकसारखा असा आपल्याला साटा चोळून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. सगळा साटा लावून घेतलेला आहे, त्यावरती ही दुसरी पोळी अशी ठेवायची. अशी जरा व्यवस्थित करायची. आणि ही पोळी ठेवल्यानंतर ना आपल्याला अशा 2 पोळ्यामध्ये हवा नाही ठेवायची, हलक्या हाताने दाबायची. हवा राहिली असेल ना तर अशी लाटणं घ्यायचं आणि हलकं असं फिरवायचं. हवा राहिली की बघा असं दिसतं ना, जरा हे पीठ फुगतं. हलकं दाबायचं फक्त. हवा राहिली ना की व्यवस्थित ती चिकटत नाही, छान असा रोल होत नाही. आणि पुन्हा आपल्याला असा थोडा साटा लावून घ्यायचा आहे. आणि पुन्हा त्यावरती तिसरी पोळी ठेवायची. तसंच सेम. आणि पुन्हा साटा लावून घ्यायचा. मी इथे 3 पोळ्यांचा हा रोल बनवते, तुम्ही 4 पोळ्यांचा बनवला तरीही चालेल. खाजाचा आकार थोडा मोठा येईल. साटा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला रोल करायचा आहे. रोल करताना देखील सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला घट्ट करायचा आहे, हलक्या हाताने नाही करायचा, जरा दाबून ना असा घट्ट रोल करायचा. कडेची जी बाजू आहे ना अशी, ती जरा हाताने अशी दाबायची बघा, आणि असा रोल करत जायचं, हलक्या हाताने दाबत यायचं. आपल्याला हवा नाही आतमध्ये ठेवायची आहे, घट्ट करायचा रोल. लेयर्स पण अगदी सुंदर पडतात बघा. घट्ट हाताने असं दाबायचं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा हा, ही जी कडा आहे ना ह्याला आपल्याला थोडं पाणी लावायचं आहे आणि चांगली चिकटवून घ्यायची. जर ही कडा चांगली चिकटली नाही ना तर ती तळताना ना अशी उमलतो खाजा, फुलतो, सुटतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं ह्या कडेला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय आणि चांगला चिकटवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं हे चिकटलं नाही आहे तर पुन्हा थोडं सोडायचं आणि असं पाण्याचा हात लावायचा आणि चिकटवून घ्यायचं, नाहीतर खाजा ना तळताना असा सुटतो, कडा मोकळ्या होतात आणि मग तो असा होतो चांगला, चवीत अजिबात काहीच फरक पडत नाही, पण कसं माहिती आहे दिसत नाही ना चांगला.
असं जरा हाताने दाबायचं, असं पुढे प्रेस करायचं. कडेला पण जरा असं दाबायचं. तुम्हाला वाटतं इथे कुठे सुटली आहे, चिकटली नाही आहे व्यवस्थित. आता कशी ही व्यवस्थित अगदी चिकटलेली आहे, पण तुम्हाला वाटलं ही चिकटली नाही, पुन्हा थोडंसं पाणी लावायचं आणि चिकटवून घ्यायचं. अशी सुरी घ्यायची, सुरीला चांगली धार हवी हा, असं कापायचा दोन्ही साईडचा. आणि हा भाग आहे ना नंतर जर पीठ मळताना घेतला तरीही चालेल. आणि एक एक इंचावरती आपल्याला कट करायचा आहे, असा असा कट करून घ्यायचा. आता ह्यातला एक खाजा घ्यायचा आणि असं बोटांना मधोमध असं दाबायचं. ही मधली बाजू आहे ना दाबायची, म्हणजे ही बाजू आहे ना ती अशी बाहेर येईल. आतला रोल आहे ना पदर छान असे सुटतील. हे बघा असं दाबायचं मस्त. हे बघा असे लेयर्स मस्त बाहेर येतात. आणखीन एक दाखवते. हे बघा असं म्हणजे तळल्यावरती ना छान अगदी लेयर्स सुटतात. आणखीन एक दुसरी पद्धत दाखवते. असं धरायचं आणि दोन अंगठे असे दाबायचे, तेव्हा पण मधले लेयर्स अगदी सुंदर सुटतात. हलकं फिरवायचं, असं पातळ करायचं. तळल्यावरती ह्याचे देखील लेयर्स अगदी सुंदर सुटतात. आता आपण खाजा तळून घेऊया. पीठ मळणं जितकं महत्त्वाचं आहे, पाक करणं जितकं महत्त्वाचं आहे, त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे खाजा तळणं आहे. खाजा तुम्ही चांगला तळलात ना तरच तो खुसखुशीत होतो आणि आतपर्यंत छान असा तळला जातो, छान कुरकुरीत होतो. आपल्याला तेल जास्त तापवायचं नाही, कडकडीत तर अजिबात करायचं नाही. एक असा गोळा टाकून तुम्हाला दाखवते बघा, एकदम हलके बुडबुडे येतात. एकदम थोडं तापायला पाहिजे तेल. हे बघा एकदम हलके बुडबुडे येत आहेत. असं आपल्याला तेल गॅस कमीच करून तापवून घ्यायचंय. तुम्हाला वाटत असेल एवढ्या टिप्स सांगते म्हणजे रेसिपी करणं अवघड आहे काय, पण तसं अजिबात नाही. मी तुमची रेसिपी चुकू नये ना म्हणून अशा बारीक सारीक सगळ्या टिप्स सांगते आहे. कारण कसं आपण एवढं साहित्य घेऊन हे सगळे पदार्थ बनवत असतो आणि जरा महागातलं असतं साहित्य, त्यामुळे बिघडू नये म्हणून तुम्हाला एकदम बारीक सारीक सर्व टिप्स सांगते. आता एक एक खाजा ना तेलात सोडूया आणि गॅस कमीच करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला झारा किंवा चमचा लावायचे नाहीये, ते जसे जसे तळतील ना तसे ते आपूणच वरती येतील. गॅस कमी करून आपल्याला का तळायचे हे, असे तळलात ना की छान ते खुसखुशीत होतात, आतपर्यंत मस्त तळले जातात आणि आपण जे लेयर्स पाडले आहेत ना ते छान असे फुलतात. तळायला थोडा वेळ लागतोय, पण एकदा हे तयार झालेत ना पाकात टाकल्यावर जेव्हा तुम्ही खाल ना सगळ्या मेहनतीला आपल्या रंगत येईल, इतके सुंदर असा हा खाजा तयार होतो.
खाजा तळायला सुरुवात झालेली आहे बघा, वरती यायला सुरुवात झाली आहे ना. मग आपण असा चमचा घ्यायचा आणि हलक्या हातांना असे जरा ढवळायचे, हलक्या हाताना. हे बघा, अशी वरती यायला सुरुवात झालेली आहे. आपोआप ते छान तळतात, आपल्याला जास्त असं ढवळत राहायची पण गरज लागत नाही. सगळे खाजे बघा असे वरती आलेले आहेत आणि हळूहळू मस्त सुंदर असा रंग यायला सुरुवात झाली आहे. आतपर्यंत छान असे ते तळले गेले पाहिजेत, आतपर्यंत खुसखुशीत व्हायला हवेत, तरच खायला मजा येते. हे बघा, ही वरची बाजू आहे ना, ती चमच्यानंच आपल्याला अशी हलगत हातान उलटी करायची आणि सुंदर मस्त सोनेरी रंगावरती ना तळून घ्यायचे. हळूहळू रंग चढायला सुरुवात झाली आहे बघा आणि लेयर्स पण बघा किती सुरेख सुटले आहेत. एकदम सुरेख असा रंग आलेला आहे खाज्याला. आता आपण गॅस बंद करायचा आणि खाजा काढून घ्यायचा. किती भारी लेयर्स सुटले आहेत बघा. खाजा बघूनच तुम्हाला समजत असेल ना, एक नंबर झालाय ते. अगदी खुसखुशीत झाले आहेत, अजिबात तेलकट नाही. एकतर साखरेचा पाक गरम हवा किंवा खाजा गरम हवा. आता आपले खाजा गरम आहेत, दोघांपैकी एक काहीतरी गरम हवा, म्हणजे खाज्यामध्ये आतपर्यंत छान असा पाक मुरतो. हलक्या हाताने टाकायचे आणि अर्धा मिनिटं आपल्याला ह्या पाकात असेच खाजा ठेवायचे, जास्त नाही हा, अर्धा मिनिटं. तुम्हाला जर थोडे सॉफ्ट खाजा हवे असतील तर तुम्ही एक 3 ते 4 मिनिटं ठेवलात तरीही चालेल. अर्धा मिनिटं झालेला आहे, पाकातून खाजा काढायचा आपल्याला आणि अशा चाळणीवरती ठेवायचा, खाली असं भांडं ठेवायचं म्हणजे पाक निथळेल. गरमागरम खुसखुशीत खाजा खाण्यासाठी तयार आहे. पहिला घाणा आपला बनवून तयार आहे. मगाशी मी गॅस बंद केलेला तेलाचा, तसंच तुम्ही पण करा. साखरेच्या पाकातून काढेपर्यंत ना गॅस बंद करायचा ना, तेल ना खूप तापतं. दुसरा जेव्हा घाणा आपण सोडतो तेलात तेव्हा तेल देखील कमी तापलेलंच हवं हा, कारण दुसऱ्या वेळेला कसं पहिला घाणा काढला केला तेलाचं तापमान खूप जास्त असतं. तुम्ही गॅस बंद करायचा, तेल हलकं शांत होऊ द्यायचं, मग दुसरा घाणा सोडायचा. खाज्यावरती ना असे बुडबुडे असे यायला नको आहेत, म्हणून तेलाचं तापमान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आता हे अर्धा किलोचं बनवते. तुम्ही जास्त प्रमाणात जर बनवत असाल ना तर भांडं असं पसरट घ्यायचं, कढई जरा पसरट घ्यायची आणि मोठी घ्यायची, म्हणजे पटकन खाजा तळून तयार होतील. एकाच वेळ जास्त टाकायचे. दुसरा देखील घाणा मी इथे तळून घेतलाय. जो आपण थोडा लाटून केलेला खाजा बघा तो देखील किती सुरेख झालाय बघा. आता खाजा मला बनवून पूर्ण लाटेपर्यंत ना, म्हणजे पाक बनवून जवळजवळ व्हिडिओ पूर्ण शूट करेपर्यंत 1-1.5 तास गेलाय. पाक जसा होता तसाच आहे बघा, हलका घट्टपणा त्याला आलाय, त्याची अशी साखर नाही झाली आहे, मग ओळखायचं आपला पाक बरोबर तयार झालेला आहे. तुमच्या समजा पाकाची चुकून नंतर साखर झालीच ना तर पुन्हा गॅसवरती ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि थोडं पाणी ओतायचं, हलका पातळ करायचा आणि शिजवून घ्यायचा. पण असाच आपल्याला पाक हवा आहे.
हा देखील घाणा तळून तयार आहे. आता मी तुम्हाला रंगीत खाजा कसा बनवायचा ती एक पद्धत आहे वेगळी, ती तुम्हाला दाखवते. कलरवाला खाजासाठी काय करायचं, जसं आपण पहिल्यांदा 3 पोळ्या घेतला, त्याला व्यवस्थित साठा लावून घेतला, तीच प्रोसेस रिपीट करायची आणि एका गोळ्याला ना असा कलर लावून घ्यायचा तुमच्या आवडीनुसार, लाल, केशरी. मी आता केशरी वापरलाय कलर. आणि ते पीठ छोटासा गोळा मळून घेतलाय आणि असं आपल्याला हे पीठ आहे ना कडेला असं ठेवायचंय आणि रोल करायचा. रोल पण घट्ट चांगला दाबून करायचा. म्हणजे मधोमध बघा किती सुंदर रंग दिसतो ना, असं केला तरीही चालेल. किती सुरेख खाजा दिसतोय बघा. तुम्हाला भरपूर वेळा हे लेयर्स दाखवले, तरी एकदा पुन्हा एकदा दाखवते, कारण इतके सुंदरच झाले ते बघा. एक मोडून पण दाखवते. हे बघा एकदम रसरशीत झाले आहेत, आतपर्यंत छान असा पाक मुरलाय बघा. खायला एकदम भारी वाटतात आणि तितकेच खुसखुशीत पण. खाजा कसा खुसखुशीत पण हवा आणि रसरशीत पण हवा, असा दोन्ही असताना तरच तो खाल्ल्यासारखा वाटतो. या दिवाळीत हा फराळ तुम्ही नक्की बनवून पहा. आणि कोणी पाहुण्यांना वगैरे डबा दिला ना, आपण नेहमीच त्यांना चकली किंवा शंकरपाळी किंवा अशी करंजी वगैरे त्यांना रिटर्नमध्ये देतो. रिटर्नमध्ये तुम्ही काहीतरी हा त्यांना खाजा देऊन पहा, नक्कीच त्यांना आवडेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.